नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशाच्या संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयकावरून घमासान सुरू असताना महाराष्ट्रातील पुरोगाम्यांचे चंद्र म्हणजे शरदचंद्र शरदचंद्र पवार साहेब हे संसदेच्या क्षितिजावरून गायब होते. ते आजारी होते असं सांगण्यात आलं. अनेकांना या कारणाचं सुद्धा आश्चर्य वाटलं, कारण आजारी आहे असं शाळकरी कारण देणाऱ्या नेत्यांपैकी Sharad PAwar तर निश्चितपणे नाही आहेत. आश्चर्य क्रमांक दोन, दुसऱ्या दिवशी Sharad PAwar खडखडीत बरे झाले आणि दिल्लीमध्ये दाखलसुद्धा झाले. अजिमोशान शरद पवारांची ही करणी त्यांच्या समर्थकांना, त्यांच्या सहकार्यांना इतकंच काय मुस्लिमांनासुद्धा बुचकळ्यात टाकणारी आहे. Waqf Board ची एक इंच जमीनसुद्धा आम्ही घेऊ देणार नाही अशी दर्पोक्ती करणारा हाच तो नेता आहे का, असा सवाल अनेकांना पडलेला आहे. आजारपण किंवा महामारीचं कारण देऊन घरी बसायला Sharad PAwar हे काय UddhavThackeray नाही आहेत. घरी बसणं हा शरद पवारांचा पिंड नाही आहे. आजारपणाचा बाऊ करणं हा त्यांचा स्वभाव नाही आहे. अशाच एका दुर्धर आजाराचं ओझं घेऊन Sharad PAwar गेली अनेक वर्ष राजकारण करतायत. त्याच्यामुळे आजारपणामुळे ते मतदानाला येऊ शकले नाहीत, राज्यसभेमध्ये त्यांनी मतदान केलं नाही, हे कारण कुणालाही पटत नाही आहे. ते दुसऱ्या दिवशी बरे झाले आणि दिल्लीमध्ये दाखल झाले आणि त्यानंतर हे स्पष्टच झालं की त्यांच्या आजारपणाच्या कारणामध्ये काहीही दम नव्हता. अलीकडेच नवी दिल्लीमध्ये झालेल्या एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये शरद पवारांनी किस्सा सांगितला होता की कसं एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एका मताने त्यांनी अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पाडलं होतं. वाजपेयींच्या बाबत शरद पवारांनी जे काही केलं ते मोदींच्या बाबत करण्याइतकी उमेद बहुधा आता त्यांच्यामध्ये शिल्लक नसावी, कारण काळ बदलला आहे आणि वेळसुद्धा बदलली आहे. LokSabha मध्ये वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करून घेण्यासाठी भाजपकडे भक्कम बहुमत आहे, परंतु राज्यसभेमध्ये मात्र तशी स्थिती नाही आहे. म्हणजे राज्यसभेमध्ये सुद्धा बहुमत आहे, परंतु ते काठावरचं बहुमत आहे. त्यामुळे एक एक मत अत्यंत महत्त्वाचं होतं. शरद पवारांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि राजकारणामध्ये चमत्कार होत असतात, त्यामुळे यावेळीसुद्धा पंच्याण्णवसारखी लॉटरी लागेल असं गृहीत धरून शरद पवारांनी खेळ खेळला पाहिजे होता, परंतु Sharad PAwar राज्यसभेमध्ये फिरकलेच नाहीत. असं गृहीत धरून चालू की LokSabha मध्ये सत्ताधारी पक्षाने हे विधेयक जितक्या सहजतेने मंजूर करून घेतलं तितक्याच सहजपणे ते राज्यसभेमध्ये सुद्धा मंजूर होईल असं विरोधी पक्षाच्या नेत्यांना वाटलं होतं. कदाचित शरद पवारांना सुद्धा वाटलं होतं, परंतु हीच तर संसदीय व्यवस्थेची खुबी आहे. इथे फक्त जय पराजय महत्त्वाचा नसतो, तुम्ही कोणाच्या बाजूने उभे आहात हे दाखवणं सुद्धा महत्त्वाचं असतं. अशी कित्येक उदाहरणं आहेत. मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये विरोधी पक्षांनी सरकारच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला होता. त्यावेळी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे अत्यंत आजारी होते, जर्जर अवस्थेमध्ये होते, म्हणजे उठण्याच्या स्थितीमध्ये नव्हते, तरीसुद्धा व्हीलचेअरवर बसून ते या ठरावाच्या बाजूने मतदान करण्यासाठी संसदेमध्ये आले. पंतप्रधान Narendra Modi यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या या कृतीचं प्रचंड कौतुक केलं होतं, कौतुक केलं होतं त्यांच्या कर्तव्यपरायणतेचं. शरद पवारांना सुद्धा हे करणं शक्य होतं. असं अजिबात नव्हतं की डॉक्टर मनमोहन सिंग व्हीलचेअरवरून आले, त्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं आणि त्यामुळे हे सरकार कोसळणार होतं.
हे त्यांनाही माहिती होतं की आपल्या एका मताने काहीही फरक पडणार नाही आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये मोदी सरकार वाचणार आहे. तरीसुद्धा कर्तव्य म्हणून ते तिथे आले. शरद पवारांना सुद्धा हे कर्तव्य म्हणून दाखवून देता आलं असतं, त्यांना वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात मतदान करता आलं असतं, परंतु शरद पवारांनी ते केलं नाही. त्यांना दाखवून देण्याची संधी होती की ते नेमके कुठे आहेत, परंतु कदाचित शरद पवारांना हेच दाखवायचं होतं की ते कुठेही नाही आहेत. शरद पवार हे अत्यंत परिपक्व आणि मुरलेले राजकारणी आहेत आणि असा नेता आपल्या प्रत्येक कृतीतून काही संकेत देत असतो. आपण आजारी असल्यामुळे मतदानाला येऊ शकलो नाही हे निश्चितपणे निवृत्तीचे संकेत आहेत आणि शरद पवारांना हे संकेत द्यायला निश्चितपणे आवडणार नाही. या वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने Congress नेते राहुल गांधी यांच्यावर प्रचंड टीका होते आणि त्या टीकेचं कारण म्हणजे Congress नेते राहुल गांधी वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने संसदेमध्ये जी काही चर्चा झाली, LokSabha मध्ये जी काही चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये त्यांनी तोंडच उघडलं नाही. परंतु किमान राहुल गांधी LokSabha मध्ये उपस्थित होते, त्यांनी मतदानामध्ये सहभाग घेतला. देशाच्या राजकारणामध्ये Congress पक्षाच्या पलीकडे राहुल गांधी यांना फारसं कोणी गंभीरपणे घेताना दिसत नाही. स्वतः राहुल गांधी राजकारणाला फारसं गंभीरपणे घेत आहेत असं चित्र कधीही दिसत नाही. तरीसुद्धा या वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने राहुल गांधी शरद पवारांच्या तुलनेमध्ये उजवे ठरले, कारण किमान ते सभागृहामध्ये उपस्थित तरी होते, त्यांनी मतदान तरी केलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार कायम मुस्लिमांचे तारणहार म्हणून मिरवत असतात. राज्याच्या राजकारणामध्ये जे नेते पराकोटीचं मुस्लिम अनुनय करतात त्या नेत्यांमध्ये शरद पवारांचा समावेश होतो. जेव्हा केंद्र सरकारने ट्रिपल तलाक मोडीत काढणारा कायदा आणला तेव्हा शरद पवारांनी या कायद्याचा विरोध केला होता आणि ते असं म्हणाले होते की ट्रिपल तलाक हा कुराणाचा आदेश आहे आणि त्यामुळेच राज्यातले जे कट्टरतावादी मुस्लिम नेते आहेत ते शरद पवारांच्या भोवती पिंगा घालताना दिसतात. वक्फ सुधारणा विधेयक आणणार असं जेव्हा केंद्र सरकारने जाहीर केलं होतं तेव्हा शरद पवारांनी सज्जड दम दिला होता की Waqf Board आच्या मालमत्तेला आम्ही हात लावू देणार नाही. परंतु जेव्हा या विषयावर राज्यसभेमध्ये मतदान झालं तेव्हा मात्र शरद पवार त्यांच्या शब्दाला जागताना दिसले नाहीत. मतदानाच्या वेळी राज्यसभेमध्ये शरद पवारांची अनुपस्थिती हा भाजपच्या फ्लोअर मॅनेजमेंटचा भाग आहे का असा संशय अनेकांच्या मनात आहे. फ्लोअर मॅनेजमेंट म्हणजे नेमकी काय भानगड असते? ही संसदीय कार्यमंत्र्याची जबाबदारी असते. सरकारच्या वतीने जेव्हा एखादं विधेयक संसदेमध्ये मांडलं जातं, LokSabha मध्ये मांडलं जातं, राज्यसभेमध्ये मांडलं जातं, तेव्हा या विधेयकाच्या बाजूने बहुमत असावं हे पाहणं हे संसदीय कार्यमंत्र्याचं काम आहे. या दृष्टीने संसदीय कार्यमंत्री संसदेमध्ये विविध पक्षाच्या नेत्यांशी सतत संपर्कात असतो, चर्चा करत असतो. जे लोक विरोधात आहेत त्यांच्या गाठीभेटी घेऊन ते किमान तटस्थ राहतील, म्हणजे त्यापैकी काही जण तटस्थ राहतील असा त्याचा प्रयत्न असतो, किंवा काही लोक गैरहजर राहून सरकारची मदत करतील असाही संसदीय कार्यमंत्री प्रयत्न करत असतो. या विधेयकाच्या निमित्ताने अरुणाचलचे भाजप नेते Kiran rijiju यांच्या नावाची चमक वाढलेली आहे. त्यांनी ज्या प्रकारे हे विधेयक संसदेमध्ये सादर केलं, ज्या प्रकारे या विधेयकाच्या बाबत सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोचवली, त्या सगळ्याचंच कौतुक होत आहे. आणि अर्थात त्यांच्या फ्लोअर मॅनेजमेंटचं सुद्धा. अर्थात ही फ्लोअर मॅनेजमेंट केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या देखरेखीखाली झाली असेल याच्यात कोणतीही शंका नाही आहे. आणि त्यामुळेच वाय एस आर Congress असो किंवा बिजू जनता दल असो, अण्णा द्रमुक असो, हे जे सगळे पक्ष आहेत ज्यांची भूमिका कदाचित सरकारच्या विरोधात असण्याची शक्यता होती, त्यांनी ऐनवेळी भूमिका बदलली आणि सरकारच्या पथ्यावर पडेल अशा प्रकारचं मतदान केलं. शरद पवारांना सुद्धा याच लोकांनी मॅनेज केलं आहे का असा संशय अनेकांना आहे. गेला बराच काळ Sharad PAwar Narendra Modi आणि इंडी आघाडी यांच्यामध्ये समतोल साधण्याची कसरत करतायत आणि या विधेयकाच्या निमित्ताने सुद्धा त्यांचा हाच प्रयत्न समोर आलेला आहे. एका बाजूला शरद पवारांच्या पक्षाच्या खासदारांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केलं आणि दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी राज्यसभेमध्ये मतदानाच्या दिवशी दांडी मारली. महाराष्ट्रामध्ये राजकीय विश्लेषक आणि पत्रकारांचा एक असा वर्ग आहे जो महाराष्ट्रामध्ये काही घडलं किंबहुना देशभरामध्ये काही घडलं तर त्याचं पितृत्व पवारांकडे सरकवत असतो. मग तेल लावलेल्या पेलवानाची खेळी, वस्तादाचा डाव अशा प्रकारचे मथळे रंगवले जातात आणि केलेल्या न केलेल्या घटनांचं श्रेय शरद पवारांना दिलं जातं, त्यांच्या डोक्यावर मुंडावळ्या बांधल्या जातात. आणि या घटनेच्या निमित्ताने म्हणजे शरद पवारांची राज्यसभेमध्ये मतदान झालं, त्याला जी अनुपस्थिती आहे त्याच्याबद्दलसुद्धा हाच प्रकार सुरू आहे. शरद पवारांचा पक्षप्रमुख UddhavThackeray यांना झटका, शरद पवारांनी UddhavThackeray यांना बुचकळ्यात टाकलं अशा प्रकारचे मथळे सजवले जात आहेत. प्रत्यक्षात शरद पवारांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही केलं आहे म्हणजे त्यांची जी राज्यसभेमध्ये अनुपस्थिती आहे त्याच्यामध्ये त्यांच्या खेळीपेक्षा त्यांच्या मजबुरीचा भाग खूप जास्त आहे. याची कारणं बरीच आहेत. मोदी यांचं तिसरं सरकार सत्तेवर येऊन जेमतेम तीन महिन्याचा काळ लोटलेला आहे, म्हणजे साडेचार वर्षापेक्षा जास्त काळ अजून शिल्लक आहे. मोदी तिसऱ्या टर्ममध्ये फक्त दोनशे चाळीस जागा घेऊन सत्तेवर आले, परंतु पहिल्या दोन सत्ताकाळाच्या तुलनेमध्ये ते अधिक झंझावाती खेळी करतायत आणि अशा प्रकारची खेळी की विरोधकांच्या लक्षात आलेलं आहे की आपण मोदींना रोखू शकत नाही. कधीकाळी पुरोगाम्यांच्या कंबूमध्ये असलेले नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांच्यासारखे नेते आज मोदींच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभे असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने ते ठसठशीतपणे समोर आलेलं आहे. किंबहुना या नेत्यांचं असं लक्षात आलेलं आहे की जर आपण मोदींच्या सोबत राहिलो नाही तर कदाचित आपल्याला कोणतंही राजकीय भवितव्य उरणार नाही आहे. म्हणजे अभी तो पिक्चर सुरू हुई है, अजून बराच पल्ला गाठायचा बाकी आहे. दोन हजार एकोणतीस खूप दूर आहे आणि विरोधकांची सुरुवातीच्या काळामध्ये दमछाक झालेली दिसते. मोदी यांचा पराभव तर दूर, विरोधकांना आपलं अस्तित्व टिकवून ठेवणं खूप कठीण झालेलं आहे. शरद पवारांच्याही लक्षात आलेलं आहे की मध्यान्हीच्या सूर्याकडे फार बघायचं नसतं, बघितलं तर आपल्या डोळ्यांवर परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे शरद पवारांनी हे समतोलाचं जे धोरण आहे ते पुढे रेटायचं ठरवलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून राज्यसभेच्या मतदानाच्या वेळी शरद पवार कदाचित गैरहजर राहिले असतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी विराम देतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. पवारांबद्दल मी जे काही बोललो, त्यांच्या खेळीबद्दल, त्यांच्या अनुपस्थितीबद्दल जे काही मी विश्लेषण केलं त्याच्याबद्दल तुमचे विचार काय आहेत कमेंट बॉक्समध्ये मुक्तपणे आपले विचार मांडा, भरभरून विचार मांडा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.